नमस्कार मित्रांनो, आता Airtel thanks ॲपद्वारे personal loan या ठिकाणी दिले जात आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला A to Z माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. Airtel thanks ॲपवरून personal loan कसं घ्यायचं, त्याची प्रोसेस नक्की काय आहे, लोन किती मिळणार आहे, इंटरेस्ट रेट आणि इतर सर्व माहिती यामध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या चॅनलवर नवीन असाल तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचं आहे आणि या ठिकाणी Airtel thanks app search करायचं आहे. सर्च केल्यानंतर अशा प्रकारचा हा Airtel thanks app आहे. या ठिकाणी बघा, हा ॲप आपल्याला डाउनलोड करून घ्यायचा आहे. अगोदरच तुम्ही जर डाउनलोड केला असेल तर या ठिकाणी अशा प्रकारे अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यानंतर डायरेक्ट ओपन करायचं आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी अबाउट this ॲपमध्ये बघा लोन संदर्भात माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर इथे बघा फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये lending partner, minimum period of repayment, maximum period of repayment असं सर्व माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. या ठिकाणी लोन रिपेमेंटचा जो काही मिनिमम पिरियड आहे तो 3 महिन्याचा आहे आणि याचा मॅक्झिमम पिरियड हा 60 महिन्याचा आहे. म्हणजे 3 महिने ते 60 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही जी काही personal लोनची अमाऊंट आहे ती तुम्ही रिपेमेंट करू शकता. मग या ठिकाणी Airtel thanks app जो आहे तो या ठिकाणी ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तुम्ही जर अगोदरच Airtel thanks ॲपवर लॉग इन केलं असेल तर हा ॲप डायरेक्ट ओपन होईल आणि जर तुम्ही लॉग इन केलं नसेल तर तुम्हाला साईनअप करावं लागेल. इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ॲपवर लॉग इन करण्यासाठी कोणतंही सिम कार्ड वापरू शकता. तुमच्याकडे Airtelचं सिम असेल किंवा जिओचं सिम असेल, कोणत्याही सिम कार्डवरून तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी लॉग इन करू शकता. लॉग इनची मी काही प्रोसेस दाखवत नाही. त्या ठिकाणी तुम्हाला फक्त तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, OTP वगैरे येईल, त्यानंतर डायरेक्ट तुम्ही लॉग इन व्हाल. मग अशा प्रकारे एक इंटरफेस येईल. या ठिकाणी बघा अशा प्रकारे खाली स्क्रोल केल्यानंतर Airtel Finance हा सेक्शन येईल. या सेक्शनमध्येच तुम्हाला personal loan हा जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचा आहे. या ठिकाणी बघा यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक नवीन पेज या ठिकाणी ओपन होईल. इथं थोडंसं लोडिंग घेईल. लोडिंग घेतल्यानंतर अशा प्रकारे Airtel Personal लोनचा या ठिकाणी सेक्शन या ठिकाणी ओपन होईल. इथं या ठिकाणी सुरुवातीलाच पहिल्यांदा personal loan इंटरेस्ट रेटची माहिती दिलेली आहे. यामध्ये बघा ॲट इंटरेस्ट रेट स्टार्टिंग 12.75% पर ॲन्युअली, म्हणजे प्रत्येक वर्षाला तुम्हाला 12.75% या प्रमाणात इंटरेस्ट रेट द्यावा लागणार आहे. हा जो इंटरेस्ट रेट आहे तो स्टार्टिंगचा आहे, म्हणजे 12.75% पासून इंटरेस्ट रेट चालू होणार आहे. त्यानंतर तुमच्या लोन अमाऊंटवर हा इंटरेस्ट रेट कमी किंवा जास्त होऊ शकतो असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी बघा खाली लोन अमाऊंट दिलेली आहे. इथे तुम्हाला मिनिमम 10,000 रुपये लोन भेटणार आहे आणि मॅक्झिमम 9 लाख रुपयापर्यंत लोन या ठिकाणी भेटू शकणार आहे. 10,000 रुपये ते 9 लाख रुपयापर्यंत लोन तुम्हाला घेता येणार आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही कमी जास्त या ठिकाणी करू शकता.
तुम्हाला जेवढं काही लोन पाहिजे असेल तेवढं तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. इथं लक्षात घ्या, तुमचं जेवढं काही उत्पन्न आहे म्हणजे पगार तुम्हाला महिन्याला किती आहे त्यानुसार तुम्हाला लोन अमाऊंट सिलेक्ट करायचे आहे. जर तुम्ही एकदम जास्त लोन अमाऊंट जर सिलेक्ट केली तर तुमचं ॲप्लिकेशन रिजेक्ट होऊ शकतं. त्यामुळे तुमचा पगार किती आहे त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी लोन अमाऊंट सिलेक्ट करायचे आहे. म्हणजे या ठिकाणी तुमचं जे काही लोन आहे ते अप्रूव्ह होण्याचे चान्सेस या ठिकाणी वाढणार आहेत. या ठिकाणी अशा प्रकारे लोन अमाऊंट दिलेले आहे आणि त्याच्या खाली EMI दिलेला आहे. म्हणजे बघा, मी जर लोन 3,10,000 रुपये सिलेक्ट केलं तर मला या लोनवर 10,407 रुपये महिना एवढं EMI द्यावं लागणार आहे. लोनच्या अमाऊंटवरच हे EMI ठरणार आहे. सोबतच यावरचा व्याजदर हा देखील लोन अमाऊंटवरच असणार आहे. आता आपण या ठिकाणी लोनसाठी अप्लाय करूया. त्यासाठी या ठिकाणी I hereby consent यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. दोन्हीवर टिकमार्क करायचं आहे. टिकमार्क केल्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी खाली महत्त्वाच्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्यामध्ये बघा, इझी 100% ऑनलाईन प्रोसेस, त्यानंतर या ठिकाणी फ्लेक्झिबल EMI options हे देखील असणार आहेत. सोबतच तुमची जी काही लोन अमाऊंट आहे ती फक्त 3 मिनिटांमध्ये ट्रान्सफर होणार आहे. म्हणजे तुमचं Airtel personal loan approve झालं की लगेच 3 मिनिटाच्या आतच तुमचं लोन हे तुमच्या बँक खात्यात ट्रान्सफर या ठिकाणी केलं जाणार आहे. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये एअरटेलचे जे काही लेंडिंग पार्टनर्स आहेत त्यामध्ये Money View, DMI finance, Credit Bee, Fibe, Credit Saison India, Bajaj Finserv असे काही एअरटेलचे लेंडिंग पार्टनर्स आहेत. म्हणजे बघा, स्पष्टपणे सांगितलेलं आहे, आपल्याला डायरेक्ट Airtel मार्फत लोन भेटणार नाहीये, आपल्याला या लेंडिंग पार्टनर मार्फत लोन या ठिकाणी दिलं जाणार आहे. आता या ठिकाणी बघा, Airtel personal लोनसाठी आपल्याला अप्लाय करायचं आहे. त्यासाठी अप्लाय नाव या बटनावर आपल्याला क्लिक करावं लागेल. मग थोडंसं अशा प्रकारे लोडिंग घेईल. लोडिंग घेतल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर पूर्ण लोनचा फॉर्म या ठिकाणी ओपन होईल. हा फॉर्म तुम्हाला भरून घ्यायचा आहे. बघा मित्रांनो, 4 स्टेप आहेत यामध्ये. एंटर बेसिक डिटेल्स, नंतर गेट अप्रूव्ड ऑफर, नंतर कंप्लीट KYC आणि त्यानंतर शेवटी सेटअप ॲटोपे. अशा सर्व 4 स्टेप आहेत. या 4 स्टेपमध्ये आपल्याला Airtel personal loan भेटणार आहे. यामध्ये आपल्याला जी काही माहिती विचारली जाईल ती माहिती आपल्याला योग्यरित्या फॉर्ममध्ये भरून घ्यायची आहे. माहिती जर चुकली तर अशा वेळी फॉर्म हा रिजेक्ट होण्याची शक्यता वाढू शकते. त्यामुळे माहिती योग्यरित्या रिचेक करूनच भरून घ्या, जेणेकरून तुमचं personal loan हे लगेच अप्रूव्ह होईल. एकदा का तुमचं personal loan अप्रूव्ह झालं की लगेचच 3 ते 4 मिनिटाच्या आतच तुमचे जे काही पैसे आहेत, लोन अमाऊंट जी आहे ती तुमच्या बँक खात्यामध्ये लगेच ही क्रेडिट केली जाईल. थोडक्यात बघा, अशा प्रकारची ही महत्त्वाची अशी माहिती होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सोबतच या व्हिडिओला हाईप करा आणि त्याचबरोबर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.